मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष व एबी फाउंडेशन आणि क्रेडाई या संस्थेच्या वतीने बुधवार दिनांक चौदा मे रोजी बांधकाम कामगार व कुटुंबियांसाठी भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Dhule शहरातील ओम क्रिटिकल केअर, अग्रवाल नगर, मालेगाव रोड, Dhule येथे या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Dhule शहरातील बांधकाम कामगारांना होणाऱ्या आरोग्याच्या समस्या लक्षात घेता व या समस्यांचे निदान करण्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष व एबी फाउंडेशन आणि क्रेडिट या संस्थेच्या वतीने या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात ई सी जी तपासणी, हृदयरोग तपासणी, हाडांचा ठिसूळपणा, डोळे तपासणी, किडनी विकार, डोक्याचे विकार, दंत तपासणी, स्त्रीरोग, लहान बालकांचे रोग अशा अनेक आजारांवर मोफत तपासण्या करण्यात आल्या. शिबिरात Dhule शहरातील असंख्य नागरिकांनी सहभाग नोंदवून आपल्या आजाराविषयी तपासणी करून घेतली. Dhule शहराचे विद्यमान आमदार अनुप अग्रवाल व एबी फाउंडेशन यांच्यामार्फत या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
भी मदद लगेंगे एबी फाउंडेशन की तरफ से, उसके लिए दिल से धन्यवाद. और अपने कामगार इसके जो अध्यक्ष है उनको भी धन्यवाद. बीजू भैया जो हमेशा अग्रसर रहते हैं उनका भी धन्यवाद. सभी क्रेडाई मेंबर्स को, प्रेसिडेंट्स को दिल से धन्यवाद. और उम्मीद है कि सभी लोगों को जो भी एबी फाउंडेशन की तरह जो भी तपासनी आरोग्य की शिविर में जो होगी, आप फॉलोअप लेते रहेंगे. और ये जो भांडों का संच वगैरह मिल रहा है, जिसको नहीं मिला उनका आगे रजिस्ट्रेशन होंगे, उनको जरूर से मिलेगा. यही बोल के मैं दो शब्द समाप्त करना चाहती हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज हा कार्यक्रम घेत आहोत. क्रेडाई महाराष्ट्रातर्फे हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि क्रेडाई ही आपली संघटना ही राष्ट्र राष्ट्रीय संघटना आहे. या संघटनेचे जवळपास तेरा ते चौदा हजार मेंबर आपले पूर्ण भारतात आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणतः पस्तीसशे मेंबर आपले आहेत. तसेच क्रेडाई Dhule ही आपली या शहराची संघटना आहे, जी बांधकाम व्यावसायिकांची संघटना आहे आणि या बांधकाम व्यावसायिकांमध्ये आपले जवळपास एकशे दहा मेंबर आपले या शहरामध्ये आहेत, ज्यांच्याकडे आपण सगळे आपले बांधकाम जे कामगार आहेत ते काम करतात आणि त्यांच्यामुळे आपल्याला जे सगळ्यांना राहण्याची आपण व्यवस्था वगैरे करतो, आपण चांगले चांगले घरं बांधतो, सगळ्या प्रकारच्या सुखसोयी आपण सगळ्या नागरिकांना देऊ शकतो. तसेच आज हा जो कार्यक्रम आपण करत आहोत, हा कार्यक्रम आपण आज चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी ओम क्रिटिकल या ठिकाणी आपण हा घेतला आहे. क्रेडाई धुळेतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आहे केला आहे. कामगार कृतज्ञता दिवस असा आपण हा कार्यक्रम, एक उपक्रम आपण चांगला घेत आहोत. कोणत्याही समाजाच्या प्रगतीत आणि विकासात कामगारांची अमूल्य भूमिका असते. आपली शहरे, घरे आणि पायाभूत ज्या सुविधा असतात त्या त्यासाठी सगळ्या कामगार बांधवांची मेहनती आणि चिकाटी ही आपली कायम असते. त्यांच्या समर्पणाशिवाय आपण आपले जे व्यवसाय आहे याची आपल्याला कल्पनाही करता येत नाही. त्यांच्या कष्टकरी हातांबद्दल कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्यासाठी क्रेडाई धुळेतर्फे हा श्रम कृतज्ञता दिवस आयोजित करण्यात आलेला आहे.